रायगड जिल्ह्यात दहा नगरपालिकांच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी मतदान झाले, परंतु सगळ्या ठिकाणची मतमोजणी आता एकवीस डिसेंबर रोजी होणार असल्याने निकालासाठी एकोणीस दिवस वाट पाहावी लागणार आहे. दरम्यान सर्व मतदान यंत्रे कडक बंदोबस्तात स्ट्रॉंग रूममध्ये सुरक्षित ठेवण्यात आली असून सर्व स्ट्रॉंग रूमना त्रिस्तरीय सुरक्षा व्यवस्था तैनात करण्यात आली आहे. रायगडमध्ये दहा नगरपालिकांमध्ये चौतीस नगराध्यक्षपदाच्या आणि पाचशे पंच्याहत्तर नगरसेवकपदाच्या उमेदवारांचे भवितव्य मतदान यंत्रात बंद झाले आहे. जिल्ह्यात मंगळवारी सायंकाळी साडेपाच वाजेपर्यंत सरासरी सत्तर पूर्णांक सव्वीस टक्के मतदान झाले. माथेरान पालिकेसाठी सर्वाधिक पंच्याऐंशी पूर्णांक पस्तीस टक्के मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला, तर सर्वात कमी सहासष्ट पूर्णांक तेवीस टक्के मतदान श्रीवर्धन पालिकेसाठी झाले. जिल्ह्यात दहा पालिकांमध्ये दोन लाख सदतीस हजार मतदार होते. यापैकी एक लाख सहासष्ट हजार आठशे अठ्ठावन्न मतदारांनी मतदान केले. मतदानोत्तर मतदान यंत्रे एकवीस तारखेपर्यंत सुरक्षित ठेवण्याची जबाबदारी प्रशासनावर आहे. निवडणुकांच्या पारदर्शक, सुरक्षित आणि सुरळीत आयोजनासाठी जिल्हा प्रशासनाने स्ट्रॉंग रूमची अंतिम यादी जाहीर केली आहे. प्रत्येक नगर परिषद क्षेत्रासाठी ई व्ही एम ठेवण्यासाठी स्वतंत्र आणि उच्च सुरक्षा असलेली ठिकाणे निश्चित करण्यात आली आहेत. निवडणुकांदरम्यान आणि मतमोजणीपर्यंत या स्ट्रॉंग रूममध्ये कडक बंदोबस्त, सी सी टी व्ही देखरेख आणि तीन स्तरांची सुरक्षा व्यवस्था ठेवण्यात आली आहे. स्थानिक पोलीस बंदोबस्ताबरोबरच राज्य राखीव पोलीस दल देखील ई व्ही एमच्या सुरक्षेसाठी तैनात करण्यात आले आहे. या सर्व स्ट्रॉंग रूम सीलबंद करण्यात आल्या आहेत.